नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. तर आज आपण एका विषयासोबत संवाद साधणार आहोत. तो विषय म्हणजे प्रापंचिक असो किंवा पारमार्थिक किंवा प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये अत्यंत आवश्यक असणारी गोष्ट किंवा वस्तू, ज्यातून व्यवहार केले जातात, व्यापार केला जातो, ती वस्तू किंवा तो ती गोष्ट म्हणजे लक्ष्मी, म्हणजेच धन, म्हणजेच संपत्ती. ती कशी प्राप्त होते किंवा प्राप्त झालेली स्थिर कशी राहते किंवा कुठल्या आचरणाने ती लक्ष्मी आपल्या घरात सातत्याने येते आणि टिकते. कारण लक्ष्मीचा मूळतः स्वभाव चंचल असल्या कारणाने कुठली अशी बाब आहे तिचं आचरण केलं की आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो किंवा लक्ष्मीची प्राप्ती आपल्याला सातत्याने होते, तो विषय आज आपण घेणार आहोत. धर्माचरणाने लक्ष्मीची प्राप्ती. मित्रांनो, धर्मानुसार आपण जर आचरण केलं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. तर धर्माचरण जेथे लक्ष्मी वसे तेथे, अनुभवाचे देणे संतादिकांचे. ज्या कुटुंबामध्ये, ज्या परिवारामध्ये सातत्याने धर्मानुसार आचरण केलं जातं त्या घरामध्ये लक्ष्मी वसे तेथे, तिथे लक्ष्मीचा निरंतर वास असतो. ज्या घरामध्ये धर्माचरण केलं जातं, धर्माचं नियमांचं सातत्याने काटेकोरपणे आचरण जिथं होतं तिथे लक्ष्मीचा वास असतो. धर्मानुसार आचरण म्हणजे काय? धर्माने, धर्मशास्त्राने जे काही नियम घालून दिलेले आहेत, मग त्यामध्ये सण येतील, उत्सव येतील, व्रत येतात, उपास येतात, ध्यानधारणा येते, तप येते, संध्याकाळी स्तोत्रपाठादी, हे काही धार्मिक नियम आहेत. धर्माचरणाला अनुसरून जिथे आचरण घडतं त्या परिवारामध्ये, त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. आणि हे अनुभवाचे विधान संतादिकांचे, हा अनुभवाचे विधान सातत्याने संतादिकांनी या बाबतीत मार्गदर्शन केलंय की धर्मानुसार आचरण करा म्हणजे लक्ष्मीची प्राप्ती होईल. आपलं आचरण धर्माच्या विपरीत असेल तर आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती तेवढ्या प्रमाणात होऊ शकत नाही. पण ज्या घरात, परिवारात सातत्याने धर्माचरण होतं तिथे लक्ष्मीचा वास निरंतर राहतो.
धर्मनियमांचे परिपालन ज्या कुळी, वरद हस्ते गजांत वसे लक्ष्मी. ज्या परिवारामध्ये धर्मनियमांचे परिपालन केले जाते, ज्या कुळी, ज्या कुळामध्ये वरद हस्ते गजांत लक्ष्मी वस वरद हस्ते गजांत वसे लक्ष्मी, वरद हस्त लक्ष्मीचा त्या परिवारावर, त्या कुटुंबावर राहतो. आणि गजांत वसे लक्ष्मी, गज म्हणजे हत्ती, गजाच्या स्वरूपात म्हणजे भव्य प्रकाराने, भव्य स्वरूपात लक्ष्मीचा वास त्या घरामध्ये असतो जिथे धर्मनियमांचे परिपालन केले जाते. मग किती प्रमाणात प्राप्ती होते त्या व्यक्तीला? धर्माचरण जे करतात, धर्म विपरीत आचरण जे करत नाही, धर्मानुसार आचरण करतात, तर इप्सित पावे ना उरे काही, उदरातोषुणी दानास ते पुरुणी. किती प्राप्त होतं धन? तर इप्सित पावे, जे आपल्याला आवश्यक असतं ती गोष्ट आपल्याला प्राप्त होते, म्हणजेच ती वस्तू खरेदी करण्यापुरतं धन त्या व्यक्तीकडे असतंच किंवा त्याची व्यवस्था प्रसंगानुरूप होते, कुठून ना कुठून तरी धनाची पैशाची व्यवस्था होतेच. उरे न काही, काही उरत नाहीत, पाहिजे तेवढं धन प्राप्त होतच असतं. उदरातोषणी, ते स्वतःचं परिवाराचं भरणपोषण करतात आणि त्यातून उरून दानधर्मही करतात. इतकी लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये असते जिथे लक्ष्मीचा वास असतो किंवा धर्माचरणानुसार लक्ष्मी जिथे मिळवली जाते. इप्सित प्राप्त होत असतं. मग सुविद्य धन मिळवी किंवा सुविद्य धन कशातून प्राप्त होतं? सुविद्य म्हणजे चांगल्या मार्गातून आलेली लक्ष्मी. ती लक्ष्मी ही धर्माचरणानुसार आलेली असते, ती शाश्वत असते. कुकर्माने जर लक्ष्मी प्राप्त केली तर त्यातून साधन सुख प्राप्त होतं, पण त्या व्यक्तीला जाणून असतं की ही लक्ष्मी कुठून प्राप्त झाली आहे, त्यामुळे त्यातून दुःखही प्राप्त होतं. जी लक्ष्मी कुकर्माने मिळवलेली असते त्याने फक्त साधन सुख प्राप्त होतं, अंतरी दुःखित सदा राही, ती व्यक्ती अंतरातून दुःखित सदा राहत असते. अशा प्रकाराने लक्ष्मी कशी प्राप्त होते त्याविषयीचा संवाद आपण केला, साधला. धन्यवाद.